नमस्कार, माझा गाव माझी बातमी यामध्ये मी दीक्षा जगताप आपले स्वागत करत आहे. तर आजच्या या अ, आपल्या क कलेच्या वर्गात वसंत तात्या मोरे यांनी भेट दिली आहे. तर आणखीन माहिती वसंत तात्या मोरे यांच्याकडून आपण घेऊया. नमस्कार, आपले पूर्ण नाव?
नमस्कार. माझं नाव वसंत कृष्णा मोरे. मी पुणे महानगरपालिकेमध्ये गेली पंधरा वर्ष नगरसेवक आहे.
न तर आज तुम्ही आम आमच्या शाळेमध्ये भेट देण्याचं कारण काय?
मी या ठिकाणी आमचे मित्र इकडं पासलकर साहेबांच्या विनंतीवरून गणपतीच्या आरतीला आलो होतो. शाळा हा माझ्यासाठी अतिशय आवडीचा विषय. त्यांनी मला सांगितलं की आमच्या शाळेला I S O आहे, तुम्ही ही शाळा पाहायला या. मला वाटलं की कदाचित रविवार आहे, सुट्टी असेल, परंतु इकडं आल्यानंतर न तुमची उपस्थिती पाहिली तर मला त्याच्यावरून वाटतं की या शाळेला I S O का मिळाला असेल. पण रविवारचं सुद्धा काम करणारे शिक्षक जोपर्यंत आहेत तोपर्यंत इथं मुलंसुद्धा येणार.
तुम्हाला आमच्या या शाळेचं वातावरण पाहून अ, कोणता अनुभव आला?
तुमच्या शाळेचं वातावरण अतिशय चांगलं आहे. तुम्ही छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये शिक्षण घेत आहे, ही अतिशय चांगली आणि मोठी बाब आहे. विशेषतः मला वाटतं की जी काही तुमच्याकडे साधनसामुग्री आहे त्या साधनसामुग्रीमधनं तुम्ही I S O घेतला आहे. याच्यामध्ये मग गावचे सरपंच असतील, गावचे बाकीचे इतर पदाधिकारी अधिकारी असतील, यांचा खरा तर मोलाचा वाटा आहे. त्याबरोबर शिक्षकांचासुद्धा आहे. कारण नुसत्याच शाळांच्या इमारती नसल्या पाहिजेत, तर त्या शाळेमध्ये दर्जेदार शिक्षण असलं पाहिजे. आणि ते विशेषतः या ठिकाणी आल्यानंतर दिसून येतं की रविवार असतानासुद्धा आज ही माझ्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे की रविवार म्हटलं तर बेसिकली शाळांना कुलपं असतात, शिक्षक लोकं कुठंतरी फिरायला जातात, विद्यार्थी कुठंतरी खेळण्यामध्ये गुंग असतात. परंतु या ठिकाणी आल्यानंतर ह्या सगळ्या बाबी कुठंतरी त्याला छेद दिलेला दिसतोय.
न नुकतंच तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला आहे, तर ते अ, तर तुम्ही तुमचा अ, पुढचा प्लॅनिंग काय आहे?
मी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला नाही, मी शिवसेनेमध्ये परत आलो आहे. कारण मी गेली अनेक वर्ष मी शिवसेनेमध्येच होतो. मध्यंतरी जी पंधरा वर्ष मी मनसेमध्ये होतो, परंतु परत एकदा मी शिवसेनेकडे परत घरवापसी केली आहे. मी शिवसेनेमध्ये आलो आहे आणि आता माझं टार्गेट माननीय उद्धवसाहेब ठाकरे जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री होत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी खालच्या पातळीवरती, मग त्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, आमदारकी असेल, खासदारकी असेल, या लेवलला आम्ही शिवसेना अगदी जी तळागाळापर्यंत पोहोचलेली आहे तिला परत एकदा पुनरुज्जीवन करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये ज्या आमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने त्यांनी लढलं पाहिजे, मग तिकडच्या नगरपरिषदा असतील, महानगरपालिका असेल, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायती असतील, ह्या कशा लढवल्या पाहिजेत. सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंचं जे स्वप्न होतं की अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत भगवा फडकला पाहिजे, अगदी तो भगवा फडकवण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करत राहणार आहे.
तुम्ही तुमच्या क्षेत्रामधील काही अनुभव आम्हाला सांगा.
माझ्या क्षेत्रामधील आज मी शाळेमध्ये आहे, त्यामुळे मी शाळेतलाच अनुभव सांगू शकतो. मी ज्या भागामध्ये गेली पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून काम करतो आहे त्या भागामधली शाळा, मी त्या शाळेमध्ये शिकलो सातवीपर्यंत. त्यामुळे मी एक डोक्यामध्ये टार्गेट ठेवलं होतं की माझी शाळा ही शहरातली सगळ्यात स्वच्छ, मोठी, सुंदर शाळा करायची. आणि आज मला वाटतं पंधरा वर्षाच्या कालावधीनंतरनं आज पुणे शहरातली दोन हजार नऊशे एक्क्याण्णव विद्यार्थी असणारी पुण्यातली सगळ्यात मोठी शाळा मी चा करून दाखवली आहे. विशेषतः या शाळेला माझ्या वडिलांचं नाव आहे. माझ्या वडिलांचं नाव असल्यामुळे उपनगरांमधली पहिली ते दहावीपर्यंत असणारी ही पहिली शाळा आहे. आणि या शाळेमध्ये माझं जे स्वप्न होतं पूर्वी की महानगरपालिकेची शाळा म्हणले की लोकं नको म्हणतात, जिल्हा परिषद शाळा म्हणले की लोकं नको म्हणतात. त्यामुळं मग मी डोक्यामध्ये ठेवलं होतं की मला एक दिवस तरी मी माझ्या शाळेचा असा आणेल की ज्या शाळेमध्ये मला बोर्ड लावावा लागेल ॲडमिशन उपलब्ध नाही. आणि गेली दहा वर्ष झाली, दहा वर्ष गेली दहा वर्ष झाली सातत्याने माझ्या शाळेच्या बाहेर बोर्ड असतो, ॲडमिशन उपलब्ध नाही. म्हणजे हे माझं मेन टार्गेट होतं. आज दोनशे पन्नासपेक्षा जास्त शाळा पुणे महानगरपालिकेमध्ये आहेत, परंतु त्या दोनशे पन्नासपेक्षा सगळ्यात सुंदर म्हणजे आत्ता जे मुख्यमंत्र्यांनी माझी शाळा सुंदर शाळा जो प्रोजेक्ट राबवला त्याच्यामध्ये एक नंबरचं पारितोषिक माझ्या शाळेला मिळालं. हे खऱ्या अर्थानं माझ्या यशाचं गमक आहे. मी माझ्या प्रभागामध्ये शाळा, दवाखाने, गा बागा यांच्यावरती जास्त भर दिला आहे. त्यामुळे मला वाटतं की मी सातत्याने हॅट्रिक करणारा नगरसेवक आहे. मी आत्तापर्यंत पंधरा वर्ष सातत्याने वेगवेगळ्या प्रभागांमधून निवडून आलो आहे आणि माझं नेमकं हेच स्वप्न आहे. जसं की शाळेमध्ये आत्ता आल्यानंतरनं शाळेमध्ये फक्त मुलं मुलांचे कपडे चांगले नसले पाहिजे, मुलांचा अभ्यास चांगला नसला पाहिजे, तर त्याच्याबरोबरीने त्या शाळेची स्वच्छतागृहसुद्धा चांगली असली पाहिजे. ह्या उद्देशाने मी काम करत असतो आणि मला वाटतं की भविष्यामध्ये सुद्धा या खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये मला याच सगळ्या विषयांवरती शिक्षण, आरोग्य, त्या ठिकाणच्या जी आता इथं आपण पाहिलं तर खडकवासल्यामध्ये ज्या गोष्टी आहेत की नैसर्गिकदृष्ट्या अतिशय विविधतेने संपन्न असलेला हा मतदारसंघ आहे, परंतु याच्यामध्ये या गोष्टींना कुठं वावच दिला जात नाही. ह्या सगळ्या विषयावरती वाव देऊन या भागातल्या तरुणांना कुठेतरी रोजगार निर्मिती झाली पाहिजे. इथला तरुण पुणे शहरामध्ये रोजगार करायला गेला नाही पाहिजे, कारण तो इथून गेला तर तो पुणे शहरामध्ये कुठेतरी रिक्षा चालवतो, कुठेतरी वॉचमॅनचं काम करतो. त्याच्यापेक्षाच त्याला त्याच ठिकाणी त्याच्या गावामध्ये जर रोजगार उपलब्ध झाला तर तो बाहेर जाणार नाही, त्याचं गाव मोठं करेल, त्याचा भाग मोठा करेल. हा माझा उद्देश आहे. मला ह्या मुलांनासुद्धा मला हेच सांगावंसं वाटेल, विशेषतः जे सर आज तुमच्यासाठी बाहेरनं आलेत.
आपलं नाव काय म्हटलं?
संदीप डांगे.
संदीप संदीप डांगे सर यांचं मला विशेष कौतुक वाटतं की आज ज्या लोकांना सॅटर्डे संडे म्हटलं की लोक बाहेर जातात, परंतु आज शनिवार रविवार सुट्टीचा दिवस असताना सुद्धा सर तुम्ही इकडं आलात, आमच्या मुलांना काहीतरी देण्याचा प्रयत्न चित्रकलेच्या माध्यमातून तुम्ही करताय.
संदीप डांगे.
खरंच तुमचं मनापासून कौतुक. असाच जर विचार प्रत्येक शिक्षकांनी, सुजाण नागरिकाने आपल्या राज्याबद्दल, आपल्या शहराबद्दल केला तर आपली शहरं, आपलं राज्य एका चांगल्या लेवलला जाईल आणि त्याच्यामधनं जी ही जी पिढी आहे ही एक सुशिक्षित सुसंस्कृत अशी पिढी तयार होईल. त्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय. तुमचं आणि सरांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
धन्य खेडागड्यातील अ, लोकांना मदत करणारे श्री वसंत तात्या मोरे यांचे मी खूप आभार मानते. माझं गाव माझी बातमीकडून मी दीक्षा जगताप. धन्यवाद.